नवरात्रीत देव न हलवता कुंकुमार्जन कसे करावे? कुलदेवतेची सर्वात आवडती सेवा. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर ह्या Navratri तर ह्या शारदीय नवरात्रीच्या काळात आपण प्रत्येक स्त्री ही आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करत असते. पण प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या नियमानुसार किंवा वेळेनुसार आपण सेवा करत असतो. आता आपल्याला जी सेवा करायची आहे ती कुलदेवतेची अत्यंत प्रिय अशी प्रभावी सेवा, ते म्हणजे कुंकुमार्जन. बघा, देवीला कुंकुमाने अभिषेक घालावा आणि ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, म्हणून आपण ह्या नवरात्रीमध्ये प्रत्येक स्त्रीने ही सेवा आवर्जून करायची आहे. तर बघा, कुंकुमार्जन कोणीही करू शकते, अगदी मुलीसुद्धा कोणीही. कुंकुमार्जन सेवा पुरुषही करू शकतात, पण कुलदेवतेची सेवा जर आपल्या घरातल्या कुलस्त्रीने केली तर त्याचा जास्त चांगला फायदा आपल्याला होतो. कुंकू अर्चन म्हणजे आपल्याला कुंकवाने कुलदेवीला अभिषेक करायचा असतो, आपल्याला कुलदेवीला कुंकुवाने अर्चन करायचं असतं. या नवरात्रीमध्ये प्रत्येक माळेचं असं एक विशिष्ट महत्त्व आहे, म्हणून प्रत्येक दिवशी जर तुम्ही ही सेवा केली तर खूप छान आहे आणि केली पाहिजे. पण काही अडचणींमुळे जर आपल्याला कुंकुमार्जन करणं शक्य होत नसेल तर पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी आणि महानवमी या चार तारखेला तुम्ही तरी कुंकुमार्जन केलं गेलं पाहिजे. कुंकुमार जेव्हा आपण कुंकुमार्जन करतो ना तेव्हा सेवा तुम्ही कधीही करू शकता, अगदी दिवसभरात केव्हा पण सेवा केली तरी चालते. पण जेव्हा आपण देवीला कुंकुमार्चन करतो तेव्हा ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवीचं शक्तितत्व पृथ्वी तलावावर खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि हे शक्तितत्व कुंकुमामध्ये आकर्षण करून घेण्याची आकर्षित करून घेण्याची क्षमता देवीमध्ये असते आणि तेच देवीचं शक्तितत्व आकर्षण करून घेण्याची क्षमता कुंकुमामध्ये असते. आणि तेच कुंकू जर आपण आपल्या कपाळी लावलं तर देवीची तेवढीच ऊर्जा आपल्याला सुद्धा मिळत असते. आणि ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करणं, उपासना करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण कुळाचार, कुलधर्म, कुलदेवतेची सेवा खूप जास्त महत्त्वाची आहे. कुंकुमार्जन तुम्ही देवीच्या फोटोवर करू शकता, टाकावर करू शकता, मूर्तीवर करू शकता. कुंकुमार्जन अगदी कोणीही करू शकते. सेवेला कोणतंही बंधन नाही. सेवा ही मनोभावे करायची असते, सेवा ही प्रत्येक स्त्रीने करायची असते. अगदी तुम्हाला नवरात्रीच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त आपण कुंकुमार्चनची सेवा करावी. ह्या नऊ दिवसात कुंकुमार्चनची सेवा करावी आणि तेच कुंकू तुम्ही पुन्हा पुन्हा सुद्धा वापरू शकतात. पण या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला लवंगाचं सुद्धा अर्चन करायचं असतं किंवा ड्रायफ्रूट्सचं सुद्धा अर्चन करायचं असतं.
तर बघा, ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम, लवंग, मनुका यांचं अर्चन तुम्हाला करायचं आहे. ह्या दहा दिवसात तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात किंवा कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही देवीला अर्पण करू शकतात, अर्चन करू शकता. ज्याप्रमाणे आपण कुंकुवाचं अर्चन करतो अगदी त्याच पद्धतीने ड्रायफ्रूट्सचं सुद्धा कुंकुमार्चन केलं जातं. कुंकुमार्चन सेवा करताना आपण देवीच्या समोर छान असा एक दिवा लावावा, तो जो म्हणजे तुपाचा. कारण जेव्हा आपण श्रीसुक्ताचा पाठ म्हणत असतो तेव्हा देवीच्या समोर अगदी आपण किंवा देवघरात तुपाचा दिवा लावतो आणि मग ही सेवा करतो, कारण त्याच्याने जास्त फलरूपदायी ही आपली सेवा असते. किंवा घटस्थापना केली तिथे दिवा लावलेला असतो तिथे सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. किंवा तुमच्या कुलदेवतेच्या टाकावर कुंकुमार्जन तुम्ही करू शकता, फोटोवर कुंकुमार्जन करू शकता, तुम्ही कुलदेवतेच्या मूर्तीवर कुंकुमार्जन करू शकता. आता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्जन करू शकता, माता लक्ष्मीच्या फोटोवर तुम्ही कुंकुमार्जन करू शकता, स्त्री यंत्रा यंत्रावर तुम्ही कुंकुमार्जन करू शकता, अन्नपूर्णा मातेच्या फोटोवर किंवा मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्जन करू शकता किंवा त्यांच्या मूर्तीवर कुंकुमार्जन करू शकतात. कुंकुमार्जन करत असताना सर्वप्रथम तुपाचा दिवा लावावा. ज्यांच्याकडे कोणतंही स्त्रीयंत्र किंवा फोटो नाही आहे त्यांनी काय करावं, तर बघा, त्यांनी एक छानशी सुपारी घ्यावी. हीच आमची कुलदेवी आहे असं समजून तुम्ही कुंकुमार्जन करू शकता. जेव्हा तुम्ही सुपारीवर कुंकुमार्जन करता तेव्हा त्याला आधी अभिषेक घालावा. ओम ऐ क्लीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐ क्लीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा मंत्रजाप करून एकावन्न किंवा एकवीस वेळा छान असं मंत्रजाप करावा. ही माझी कुलस्वामिनी आहे असं समजून तुम्ही त्यांच्यावर अभिषेक करू शकता. आता फोटो आणि टाक घटी बसवलेले आहे म्हणून कुंकुमार्जन करत करताना फोटो आणि टाक कधीच हलवायचे नाही. किंवा स्त्रीयंत्रावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्जन करू शकता किंवा ज्यांच्याकडे स्त्रीयंत्र नाही आहे त्यांनी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर कुंकुमार्जन करू शकता. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करावा, पण कुलदेवतेच्या फोटोवर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर आणि कुलदेवतेच्या टाकावर ज्यांच्यावर आपण कुंकू अर्चन करतात तेव्हा पूर्ण पाच बोटांनी आपण कुंकू अर्चन देवीला करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना सोळा वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. हरिओम हिरण्यवर्ण हरिणी सुवर्ण रज सहस्रजाम चंद्रा हिरण्यमय लक्ष्मी जात वेदो तामाह जात वेदो माव नमो नमः नमो नमः. या सुरुवातीच्या दोन लाईन म्हणून तुम्हाला नमो नमः म्हणायचं आहे, पुन्हा खालच्या दोन लाईन म्हणायचे आणि मग नमो नमः असं म्हटल्यावरच तुम्हाला कुंकुमार्जन करायचं आहे. देवीच्या पायापासून देवीला कुंकू आपल्याला कुंकवाने अभिषेक घालायचा असतो, त्याला आपण कुंकू अर्चन म्हणत असतो. असं करून सर्वांना नमो नमः म्हणत कुंकवाने अभिषेक घालायचा आहे आणि सोळा वेळा श्री सुक्तम म्हणून कुंकुवाने अभिषेक घालावा, कुंकुमार्चन करावं किंवा एकशे आठ देवीची महालक्ष्मीची नावे जी आहेत ती म्हणावी, ते म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. किंवा आपला नवार्ण मंत्र ओम ऐ क्लीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐ क्लीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा सुद्धा तुम्ही मंत्रजाप करू शकता.
आता आपल्या कुलदेवतेच्या फोटोवर सुद्धा कुंकवाचा खालून वर याच पद्धतीने तुम्हाला अभिषेक करायचा आहे, ज्याप्रमाणे मी दाखवते आहे. श्रीसूक्त म्हणा किंवा ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा मंत्रजाप करायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्जन करायचं आहे. आता तुमची कुलदेवी कुठलीही असो, साडेतीन शक्तिपीठं जी आपली कुलदेवीची आहेत, तुळजाभवानी, महालक्ष्मी, रेणुका माता आणि वणीची सप्तशृंगी देवी, यापैकी तुमची कुलदेवी कोणतीही असो, पण कुंकुमार्जनसाठी मंत्र नवार्ण मंत्र तुम्ही म्हणू शकता, कारण तो सुद्धा तितकाच प्रभावी असा हा देवीचा मंत्र आहे. त्याचप्रमाणे श्रीसूक्तम आणि नवार्ण मंत्र हे सर्व काही तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल, जे की आपल्या केंद्रामध्ये असतं. त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा करायचं आहे. ड्रायफ्रूट्स करत जर तुम्हाला ड्रायफ्रूट्सने कुंकुमार्जन करायचं असेल तर ह्याच पद्धतीने करायचं आहे. महालक्ष्मीच्या मूर्तीवर करत असाल तर ओम श्रीम नमः नमो नमः, ओम श्रीम नमः नमः नमो नमः या पद्धतीने करायचं आहे, किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः हा महालक्ष्मी मंत्र आहे, या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर श्रीसुक्तानेच मी तरी शक्यतो श्रीसुक्तानेच कुंकुमार्जन करत असते. आता सुपारीवर कसं करावं तर दोन किंवा पाच बोटांनी कुंकुमार्जन तुम्ही सुपारीवर करू शकता. सुपारीवर कुंकुमार्जन करत असताना ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा मंत्र जाप करून तुम्ही या पद्धतीने करू शकता. तुम्ही जर रोज करत असाल तर या नवरात्रीमध्ये तेच तुम्ही कुंकू पुन्हा पुन्हा वापरू शकता. ह्या नवरात्रीमध्ये देवीचं शक्तितत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं, ते म्हणजे पृथ्वी तलावावर. म्हणून या कुंकुवामध्ये तेवढीच ताकद आहे का देवीच्या शक्तितत्व आकर्षित करेल, म्हणून हे कुंकू आपण आपल्या कपाळी लावायचं आहे. कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जाताना हे कुंकू आपण लावू शकतो. नवरा, मुलं त्यांनाच लावायचं आहे. स्त्रियासुद्धा घरातील हे कुंकू वापरू शकतात, पण हे म्हणजे जे स्त्रीयंत्राने सिद्ध केलेलं कुंकू आहे ते अजिबात कोणाला द्यायचं नाही, फक्त घरातीलच लोकांनी ते तुम्हाला लावायचं आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्जन करायचं आहे. किंवा स्त्रीयंत्रावरील कुंकू तुम्हाला राहू द्यायचं असेल तर तुम्ही राहू देऊ शकता, किंवा काढून टाकायचं असेल तर काढून टाकू शकता. आणि ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये सर्वांनीच हे कुंकुमार्जन सेवा करावी, कारण ह्या नवरात्रीच्या काळामध्ये शक्तितत्व खूप मोठ्या प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि म्हणून कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्यापर्यंत यावा म्हणून देवीचा आशीर्वाद सगुण स्वरूपात आपल्याला मिळावा म्हणून आपण आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करत असतो. आणि देवीची ही कुंकुमार्जन सेवा म्हणजे देवीला ती सर्वात आवडती आणि तितकीच प्रभावी सेवा आहे, कारण या सेवेमुळे तुमचे जे काही यंत्र आहे ते स्थित सिद्ध होतात. कारण आपण स्तोत्र मंत्र जेव्हा म्हणतो ना तेव्हा ते सर्व काही सिद्ध होत असतं. दररोज करणं शक्य होत नसेल तर पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी, या चार तिथीला तरी तुम्ही आवर्जून कुंकुमार्जन करावं किंवा आपण नेहमीप्रमाणे मंगळवार आणि शुक्रवार आणि पौर्णिमेला तर करतच असतो. तर बघा, मी सुद्धा जे काही कुंकू होतं ते काढून घेतलेलं आहे, कारण दररोज आपण जेव्हा या सेवा करतो तेव्हा कुंकू जास्त प्रमाणात देवघरामध्ये होतं, म्हणून थोडंसं कुंकू राहू दिलं, बाकीचं काढून घेतलं आणि आता छान पद्धतीने आरती वगैरे करून घेतलेली आहे. तर तुम्हाला सांगितलेल्या सेवा नक्कीच तुम्हाला जास्तीत जास्त या करायच्या आहे. तर माझ्याकडे अन्नपूर्णा माता आहे, त्याच्यावर सुद्धा आपण कुंकुमार्जन करू शकतो. मी अन्नपूर्णा मातेवर केलेलं होतं, श्रीयंत्रावर, आणि तुम्हाला दाखवण्यासाठी सुपारी घेतलेली होती. पण कुलदेवतेचा फोटोसुद्धा आहे की जो मी तिथे कळश मांडलेला आहे तिथे सुद्धा तुम्हाला दाखवला की ह्या पद्धतीने तुम्ही देव न हलवता तिथल्या तिथे आपण कुंकुमार्जन करू शकतो. आता फोटोवर जर कुंकुमार्जन केलं किंवा टाक जर तुम्ही घटी बसवली असेल तर तिथे सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने करू शकता, पण त्याच्या टाकेवरचं कुंकू अजिबात उचलायचं नाही किंवा फोटोजवळचं जर खाली जास्त जमलं असेल तर उचलू शकता, मात्र जास्त हलवा हलव करायची नाही, तर तेच कुंकू नऊ दिवस राहू दिलं तरी चालेल. किंवा श्रीसूक्त, नवार्ण मंत्र किंवा तुम्ही ललिता सहस्रनामाचं सुद्धा पठण करून श्रीसूक्तावर कुंकुमार्जन करू शकता. तर याच पद्धतीने मी छान अशी सेवा करून घेतली, ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर केली. नंतर तुपाचा दिवा लावला आणि देवीची आरती करून घेतली. जेव्हा आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्जन करत असतो, श्रीसूक्ताचा पाठ जेव्हाही आपण घरात म्हणतो, सकाळ किंवा संध्याकाळ, आवर्जून तुपाचा दिवा लावावा, कारण श्रीसूक्त हे तितकं सिद्ध मंत्र आहे आणि त्याच्यामुळे लक्ष्मी प्राप्ती ही स्थिर होते, शांतता होते आणि घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग तितकेच आपले मोकळे होतात. तर ही सेवा नक्की करा. आणि आज सॉरी सगळ्यांना, कारण माईक बंद झालेला आहे म्हणून अशा पद्धतीने व्हॉइस ओव्हर होत आहे, म्हणून थोडंसं जो काही तुम्हाला आवाज येत असेल आजूबाजूचा तो माईक नसल्यामुळे येत आहे. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान महत्त्वपूर्ण ब्लॉग्स किंवा डेली ब्लॉग्स आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर या Navratri च्या अष्टमी आणि नवमीला किंवा महानवमीला आवर्जून ही कुंकुमार्चनची सेवा करा, जी की देवीची खूप जास्त प्रिय आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.